नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे? मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु हे कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियांका प्रियांका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्यात
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हा आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
Hello, hello.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे?
लोकप्रतिनिधी करीत असेल,
ती वाईट साईड बोलती. साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही. तुम्ही स्पष्ट बोला, सगळा महाराष्ट्र बघतोय. साहेबांबद्दल आम्ही महिला साहेबांबद्दल बोलायला एकही शब्द खपून घेणार नाही.
ती ती भाडोत्री प्रकारातलं ते.
नाही साहेब, आम्हाला चालणारच नाही.
आणि तेव्हा ती ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा.
या भंडाऱ्याला हद्दपार करा.
आता या हा हा
वारकरी संप्रदायाला इशारा आहे आमचा. आम्ही साहेबांचं प्रोटेक्शन कवर आहोत.
हे बस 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 बस.
पहिलं आम्हाला येऊन बघा.
तेव्हा त्याच्यात आता ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावावर शिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काहीच संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो, थोडं शांत राहा. एक मुद्दा सांगतो की हे फक्त इथे असं समजू नका, राज्यात तरी काय चाललंय हो? बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं, कसं मारलं, वेगळं सांगितलं. नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे? मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु हे कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियांका प्रियांका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्यात.
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हा आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
Hello, hello.
थोरात साहेबांना ती संगीता वानखेडे कोण आहे?
लोकप्रतिनिधी करीत असेल.
ती वाईट साईड बोलती. साहेब, आम्ही महिला ते खपून घेणार नाही.